अध्यक्ष महोदय,
तपासून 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 पटलावरलं काढलं जाईल. तपासून पटलावरचं काढलं जाईल. बोला,
अध्यक्ष महोदय,
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
राम कदम,
तपासून काढलं जाईल. रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. बसा खाली.
सन्मान्य सदस्य राम कदम भाषण करत होते, त्यांचा हे भान राहिलं लक्षात नाही की एकनाथराव शिंदे नगर विकास मंत्री आहेत. हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सुद्धा तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सगळे तुमच्या मंत्रिमंडळात होते, 9च्या 9 आमदार.
माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, आपण सिनियर सदस्य आहात, समोर पाहून बोला आणि समोर पाहून बोला. आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो तेव्हा उरलेली 3 बोट ही तिकडे आपण दाखवतो.
तुमचा टाइम संपत आलेला आहे. राज्यपालाच्या भाषणावर बोला. माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणावर सुरुवात करा. राज्यपालाच्या भाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, आपण आता याच्यामध्ये असं म्हटलंय,
रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. बसून घ्या. माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून पटलावरच काढतील.
काढतो ना तो सुरुवातच झाली ना.
माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्डवर तपासून पटलावरून काढतील. मी आपल्याला वारंवार सांगतो की विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून पटलावरच काढतील. रेकॉर्ड तपासून ते काढलं जाईल. बसा. माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून हे काढतील. आपण बसून घ्या. आपण बसून घ्या. बोला, आपण बोला, तुम्ही बोला.
अध्यक्ष महोदय, पळाले हा शब्द संसदीय नाही, तरी मी माझा शब्द मागे घेतो, बस मागे घेतो. या पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी मागे घेतो.
बसा.
हा
शब्द त्यांनी शब्द मागे घेतले आहेत.
बर, चला ते हे ठेवा.
बसा. शब्द मागे घेतले आहेत, बसून घ्या आता.
सुरू करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, बरं बरं ठीक आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, सन्मान्य सदस्य राम कदम
बोला भास्कररावजी. चला, राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरू करा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, राम कदम
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला, तुमचा वेळ संपत आलेला आहे.
हे आरोप करत असताना भाजपची चाल काय ती मला चांगली माहिती आहे. आपल्या बरोबर ठेवायचं आपल्या मित्राला.
आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर आलेच नाही अजून. माननीय भास्कररावजी, आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर सुरुवातच केली.